दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
Nashik Lok Sabha महायुतीचा तिढा सुटला असून nashik लोकसभेसाठी महायुतीकडून हेमंत गोडसे यांना उमेदवारी जाहीर करण्यात आली आहे. मात्र हेमंत गोडसे यांचे नाव जाहीर होताच अनेक इच्छुक उमेदवारांमध्ये नाराजी असल्याचं देखील समोर आले होते. त्यातच आता हेमंत गोडसे यांच्या प्रचारासाठी छगन भुजबळ हे मैदानात उतरले असल्याचं पाहायला मिळतंय. विशेष म्हणजे nashik Lok Sabha लढवण्यासाठी छगन भुजबळ देखील इच्छुक होते, परंतु काही दिवसाआधी छगन भुजबळ यांनी लोकसभेतून स्वतःहून माघार घेतली. त्यानंतर त्यांचे सहकारी दिलीप खैरे यांनी उमेदवारी अर्ज घेतला होता, परंतु महायुतीकडून हेमंत गोडसे यांचे नाव जाहीर झाल्यानंतर आता छगन भुजबळ हे त्यांच्या प्रचारासाठी मैदानात उतरले असल्याचं पाहायला मिळतंय. Bureau report, Daksh news, Nashik.